दौंड मधलं लक जबरदस्त म्हणजे जबरदस्त पॅलेसच आहे एकदम. जेवण हळूच असतं. मेनू लय आहेत ना. उपवास आहे काय? येडा काय कार्यक्रमाला उपवास नसतो पाहिजे. सेपरेट सेपरेट बिसलरी असल्यावर विषयच नाही. अय बस की तू बस, आलो.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहोत अमोल शरद परशासोबत गावावरून दौंडला चाललो आहोत पाटस मार्गे आणि मध्ये कुशेगाव मार्गे आपण चाललेलो लग्नाला प्रथमेशच्या.
आता आपण थंड घेतोय.
तर ही आपण कुशेगावच्या अलीकडे असं अभयारण्य आहे, सुपे अभयारण्य, त्याच्यामधून चाललो आहोत. मागच्या वेळेस आलो त्यावेळेस रस्ता नव्हता, आता रस्ता वगैरे व्यवस्थित झालेला आहे आणि वातावरण खूप थंड झालं होतं, म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा असं एकदम असं शिरवळलेलं वातावरण, त्यातनं झालेलं ह्या घाटातून जायला एवढं भारी वाटत होतं, तुम्हाला काय सांगू.
पाऊस
तर आपण आता लग्नात भेटू मस्त. तर विषय काय झाला, वाटेतच लग्नाच्या वाटेतच शरदच्या ताईचं घर आहे. मग आम्ही म्हणलं जाता जाता चहा पिऊन जाऊ ताईच्या घरनं. आणि हे त्यांचं घर बघा किती असं हिरवळीत आहे, गिरीम म्हणून गाव आहे, एवढी सगळी हिरवळ आणि घरी पण घर पण मोठं, सगळं भारी एकदम असं नाही का निसर्गरम्य वातावरणात घर होतं त्यांचं. आणि आम्ही लग्नाकडे निघालो आता. लॉन्सचा एंट्रन्स आहे बघा, एकदम असं एक जबरदस्त लॉन्स आहे नाही पॅलेस एक.
हे काय झालं, लग्नात आलो बघा आणि जस्ट एंटर केलं की आमच्याकडे काय म्हणले, नाही भाई पहिले नवरदेवाकडे जायचं होतं, पण नवरदेवाची तिथं गर्दी दिसली, म्हणलं चला आता म्हणलं मेन काम करावं लग्नात आलो म्हणलं, कारण कसं आहे <coughs> निम्म्याच्यावर पब्लिक तर ह्यासाठीच येते. तर आता जेवणाचं नियोजन दाखवतो कसं काय ते. हे दौंड तालुक्यातला सगळ्यात मोठा हॉल आहे इकडं, पवार पॅलेस म्हणून. तिथं आमच्या चुलत भावाचं लग्न होतं आणि हे का आमचं कार्यकर्ते जे आहेत पेपर देऊन आले. कधी आहे पेपर? झाला का पेपर? पेपर देऊन आलेले आहेत बघा. हे असं नियोजन आहे सगळं लग्नाचं. आणि सगळे निम्म्याच्यावर पब्लिक तर जेवण जेवण पहिले करून घेतात आणि नंतर ना मग बाकीचं काय असेल ते कार्यक्रम. आणि ते बरोबर पण आहे, कारण एवढं प्रेमाने ठेवलेलं असतं नवरा नवरीकडच्या लोकांनी जेवण, ते आपल्याला केलंच पाहिजे ना. तर आता मेनू दाखवतो तुम्हाला आता कसा विषय आहे ते. जेवण करायला बसलोय बघा आता, बिसलरी सेपरेट सेपरेट प्रत्येकाला आणि मेनू येते. आता मेनू दाखवतो. इकडं अमोल बसलाय, शरद परशा बसलेले आहेत
आणि शरद आत्ता किमान एक पातेलभर भात खाणार आहे
पातेलीवर. आणि गुलाबजाम किती रे?
आणि त्यानंतर तो स्प्रिंट मारणार आहे, स्प्रिंट मारणार आहे.
पंचवीस. पंचवीस. आणि त्याला एकोणतीस मोजून खाऊ मग चालतंय.
आणि
आता हे सांगितलं यांनी वीस पंचवीस गुलाबजाम वगैरे खायचे, बघू आता कसं होतंय ते. आणि असतं असं गावाकडं म्हणलं नाही कॉम्पिटिशन लागतेच गुलाबजाम खायचे. आली बघा वाढपी मंडळी आणि पहिलाच आयटम हा गावाकडच्या लोकांचा आवडताच आयटम आलेला आहे गुलाबजाम म्हणून.
शरदला मी चार वेळा
तसा एकंदरीत नियोजन तर चांगलं केलं यांनी सगळ्यांनी.
पहिल्या ह्याच्यात दोन्ही असतात.
यार किती शरद
शरद मी आताच
आले बघा आयटम. कोणती भाजी दादा ही? मिक्स व्हेज. मिक्स व्हेज आहे का? गुलाबजाम. ही कोणती भाजी? कोणती
आपलं ते
वाट हे आहे ना, तेच तर म्हणलं मच्छी कसं काय म्हणलं तुम्ही? मटकी का? राईस आहे.
मटकीचा दिवस आहे. किरण सारखीच मग किरण
थोडं द्या बस. भात वरण आलं. हा कोणता भात आहे? नको भात, बस द्या थोडा, थोडासा द्या, थोडा द्या. होय का? थोडासा द्या. आईला हा घेतला नसता मग. आईला हा हे काय आहे? रबडी काय? अरे बाप रे, हा तर लय खास आयटम आहे. रबडी आली बघा आपल्याला. पापड नको, मी खात नाहीये. काय फुलके आहेत काय? चपाती आली बेटा बस. आणि आता हे काय मंचुरियन आहे काय? हा, एवढे सगळे आयटम आले बघा. इकडं मिक्स व्हेज. हे काय, हे काय रामूल?
म्हणजे
ही गोडपुरी, ही चपाती, गुलाबजाम, हे व्हेज काय म्हणतात, व्हेज पुलाव I think. He Manchurian आलं, भात वरण. इकडं आहे चण्याची भाजी, ही आहे रबडी. आता जेवायला बसू. हे जेवा. Sharad, how was the taste? आपण पहिला गुलाबजाम ट्राय करू.
परत लक्ष दुसरीकडेच आहे थोड्या वेळाचं.
अरे कसं जेवण?
असं
इथं तुम्हाला सांगतो, जेवणाच्या मॅनेजमेंटला लोक आहेत माहिती आहे का, म्हणजे लेडीज आहेत ॲज अ मॅनेजर म्हणून सगळं मॅनेजमेंट करायला, कोणाला किती काय गेलं इथे. मंचुरियन खाऊन बघू आपण. बाकी कोणती भाजी? Mix veg. आपण हे पुरीसोबत खातोय. तुम्ही म्हणताल ह्याला काय समजतं का, कशावर काय खायचं ते. चपाती टेस्ट करू. कसं आहे माहिती आहे का तुम्हाला, नॉनव्हेजचे नॉनव्हेजचे व्हिडिओ तुम्हाला लय बघू वाटत असतील, पण व्हेजमध्ये पण लय वेग मजा असते. सगळा मसाल्यांचा मसाल्यांचा खेळ आहे सगळा हा. अमोलचं हॉटेल होतं. अमोल, भाजी चांगली होणं म्हणजे कशाचा खेळ आहे सांग बरं?
सगळा मसाल्यांचा खेळ.
सगळ्या मसाल्यांचा खेळ आहे का नाही?
हा,
थोडं बाई आणि त्यांचं जेवण चालू आहे, झाले वाटतं. ते युवा नेतृत्व समीर भैया. समीर जेवत नाही का? जेवला काय? गुलाबजाम किती ॲव्हरेज निघालं?
नवरदेवाने जेवढे चष्मे बदलले तेवढं तू लेन्स वर खाली केलं.
पाच.
अरे असं क्लिअर नाही दिसत असं बघा ना,
ही बघा, ही दोघ जण ना अमोलची खेचायला आलेली.
बघा ना, यांच्या वडिलांच्या लग्नात मी होतो, मी नाही करतो. कसं करायचं?
अमोल, आजचे युवा युवा ही युवा पिढी, मोदीच्या काळातली पिढी बाबा सगळी. आपण काँग्रेसच्या काळातले लोक होतो. हा पंचवीस गुलाब किती म्हणले गुलाबजाम?
पंचवीस.
स्प्रिंट मारायची त्याला, त्यामुळे ते कमी खातो गुलाबजाम. द्या की दोन तीन द्या. मी घेतले तीन गुलाबजाम.
दोन द्या, तीन द्या, पाच द्यायचं काय
नाही नाही नको, तीन द्या बघतो. या सगळ्यांनी फडशा पाडलेला आहे जेवणाचा बरोबर.
आणि तू दहा गुलाबजाम काढले ती पण सांगते.
मी नाही दहा नाही, रबडी पिलो पाच वाटी.
व्हेज म्हणजे.
व्हेज का? व्हेज पाहिजे का तुला? नॉन व्हेज नको. पण आता जेवण झालं एकदम व्यवस्थित. <coughs> तुम्ही पण लग्नात आल्यावर हेच करत असताल, पहिले जेवण करत असताल, साहजिक आहे, काही विषय नाही. पहिला पहिला प्रश्न पोटाचा मिटवायला लागतोय, मग बाकीचा बघायला लागतोय. नवरदेवाकडे जाऊ आता आपण. आणि गावातली लोक इथे बसलेले आहेत बघा सगळे. हे इकडे गावातले लोक आहेत सगळे बसलेले.
चला इकडे.
हा चला तुम्हाला लोक दाखवतो आणि डेकोरेशन वगैरे दाखवतो.
चला चल, ह्याच्यावर जाऊया.
चला की कूलर दिसला याला, वर कसे बसल्यात कूलर पशी, कूलर पशी आलेले सगळे. मागची लोक बघायला लागले यांच्या तोंडाकडे. चला नवरदेवाकडे जाऊ आता. हे असं एक नंबर डेकोरेशन वगैरे केलेलं आहे बघा, एकदम जबरदस्त. इथं यांचा कार्यक्रम चाललेला आहे, मानापानाचा कार्यक्रम आहे सगळा. ते वर विभाग आहे, पण हा नवरदेवच गेलाय.
इकडे केडी.
इकडे आहे का तो? इकडे नवरदेव. ए दोन मिनिटं इथे.
आमचं झालं की आम्ही लगेच उठतोय, तुमचं राहिलंय.
तयारी चालली आता. त्याला उपवास आहे म्हणून काहीतरी दिलंय. देवाची चेष्टा चालली बघा इथं. त्याला सांगते सगळी बाबा फोन लाव बायकोला. अय होय रे, लावला असता फोन, नंतर मेसेज टाक. चला म्हणा बाद झाला कवर आवर. नवरीला फोन लावलाय बघा आता. सगळी वेटिंग आहेत रिॲक्शन साठी.
स्पीकरवर.
लावला रे फोन यांनी. बसताल बोलत नाही तर बाद झालं.
लागा नंतर फोन करा सारखा.
त्या सजावटी माग बघा, ह्या लोकांचं स्ट्रगल आहे. हे लोक बघ कसे झोपलेत रात्रभर. यांनी केलं असेल मॅनेजमेंट आणि आता झोपलेले आहेत. थोडा रिस्पेक्ट यांना पण देत जा. आपला कार्यक्रम आहे मान्य आहे, पण या लोकांमुळे आपला कार्यक्रम चांगला होतो. हे इकडं नाचायसाठी कार्यकर्ते सगळे वेट, त्यांना डीजेचा आवाज बंद पडायचा आहे नाचून. चाललं बघा, ते नवरदेवाला लागतंच असलं, काय करायचं. कसं असतं बघा, आता इथं नवरदेव चालली तयारी, पण असे आपले जे वरिष्ठ मंडळी असतात त्यांची गडबड चाललेली असते. तर साहजिक आहे, अशी गडबड करणारी मान माणसं पण पाहिजेत, नाही तर दिवस लावतील सगळे आवरायला. आता ही झाली नवरदेवाची तयारी, तिकडे नवरीची पण झाली असेल तयारी. खूप सारी मंडळी आहेत म्हणून आपल्या मराठी लग्नांना शोभा असते. आणि हा ह्यांनी जरा जास्त गुलाबजाम खाल्लं, तेव्हा जरा झोपलाय, रबडी जास्त प्याला ते. बायसेप ट्रायसेप पाकळी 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 आता आहे का पाकळी पाकळी बी आहे. इकडे नवरीकडची माणसं यायला लागली आता बोलवायला. झाड नवरदेव तयार झाला बघा इथे. नवरदेव नवरदेव तयार झालाय. I think लग्न उशीर आहे त्यामुळे आम्हाला सप्तपदी आहे का आधी?
हा, आधी सप्तपदी होणार आहे, त्यानंतर पाच वाजता.
हा हा बस बस आता सप्तपदी आधी सप्तपदी हो ठीक आहे, आधी सप्तपदी आहे. आता सप्तपदीची तयारी झाली तिकडं आणि नंतर लग्न लग्न उशीर आहे. तर नवरी इकडं चालू आहे सप्तपदी. आता नवरा नवरी आलेली आहे आणि सप्तपदी आता चाललेली आहेत त्यांची. सप्तपदी झाल्यानंतर लग्न लागेल. गावातले लग्न असेल ना तर आपण कधीतरी आपल्या गावातल्या लहान मुलांच्यात बसून आपण पण लहान व्हावं कधी कधी, कारण कसं आहे गावातल्या छोट्या मोठ्या गोष्टी गप्पा गोष्टी सगळ्या माहीत पडतात आणि आपल्यातला पण कुठेतरी एक चाइल्डनेस आपला जागा राहतो. आणि लग्न गावातलं असल्यामुळे गावातले सगळे बारीक छोटे मोठे सगळे मंडळी सगळे इथे जमा झालेले आहेत बघा. पवार पॅलेस दौंड येते. सप्तपदी चाललंय बघा आता एक तास जवळजवळ वाट बघितली. आम्हाला वाटलं सप्तपदी झाला असेल, पण सप्तपदी काही झालं नव्हतं. आता सप्तपदी चाललाय. आणि इकडे तोंड बघा कशी सगळ्यांची पडलेली आहेत आता. कारण काय झालं आता लय भरपूर वेळ झाला आम्ही वाट बघत थांबलेलो आहे, कधी सप्तपदी होते, पोरं डीजे पुढे नाचायला जाते. आता आत्ताशी सप्तपदी चालली आता.
हा, एवढं सगळं जेवलंय म्हणल्यावरती नाचून जिरवावं तर लागेल. आता डीजे चालू झालेला आहे, नवरदेव पाया पडलेला गेलेला आहे पुढं. तुम्हाला डीजे दाखवतो आता. कार्यालय बघा कसं काय पॅलेस सारखंच आहे, मग जबरदस्त बनवलंय. आणि नवरदेव वाट बघत आहे इकडं. नवरदेव आणि नवरी बसले बघा आता ह्या गायच्यामध्ये. शेजारी ना आमच्या गावातील सगळ्यात जुने इंडियन आर्मीचे सोल्जर बसलेले आहेत, ज्यांनी एकोणीसशे एकाहत्तरचं वॉर म्हणजे त्या वॉरमध्ये होते ते, त्यांना दाखवतो. आप्पा इकडे बघा, हा एकोणीसशे एकाहत्तरला होता ना तुम्ही? हा एकाहत्तरला भारत पाकिस्तान व्हिडिओ मध्ये घेतोय तुम्हाला म्हणलं. आता परत भारत पाकिस्तान चालू होणार आहे.
मारली की रात्री उग्रवादी
मारली की रात्री परत जायचंय का?
कुणाला नाही, आम्हाला नाही बाबा.
कधी जाताल तुम्ही? भारत पाकिस्तान झाल्यावर परत जाऊ शकता.
काय करणार आम्हाला? तिने बोलावलं तरी कुठं तुझ्या आमनिशन कुठं आता बिहारी कुठे
हे बघा आमचे आपलं वय किती असेल?
माझं वय माझं पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर वय आहे. अजून सुद्धा म्हणतायत भारत पाकिस्तान जर झालं तर अजून सुद्धा आमची जायची तयारी. म्हणजे ही इंडियन आर्मीचे सोल्जर आहेत जे की आपल्या भारत मात भारताच्या भारतामध्ये घडलेले आहेत. हे बघताल तुम्ही. थांबले लग्नाला एवढे लोक आलेले आहेत बघा. तिथे सत्कार समारंभ चाललेला आहे. इकडं महिला वर्ग बसलेला आहे सगळा,
सुस्वागतम.
आणि इकडं सगळे पुरुष मंडळी आणि ओंक अध्यक्ष आणि सागर तिथं बसलेले बघा कोपऱ्यात पार. सगळ्यांचे ना फोटो काढायसाठी काय चालली बघा गावातली सगळी पोरं आपल्या. माजी वनमंत्री महाराष्ट्र राज्याचे बघा बबनराव पाचपुते आलेले आहेत लग्नाला. जरा त्यांना उशीर झाला पण ठीक आहे. हे बघा हे माग लोक आहे गाडी.
विषय काय झाला, लग्न उशीर असल्यामुळे ना परत भूक लागली. आणि सोयाबीन आहे, तुम्ही दुसरं बघताल काय, तुम्हाला दुसरं वाटायचं काहीतरी. सोयाबीनचे पीस आहे, नाही सोयाबीनची वडी सॉरी. आणि हा शरद परत जेवायला तिकडं अध्यक्ष बसलेत, हे प्रशांत भैया. दुसरा दुसरा टाइम आहे आणि काय त्यात लाज वाटण्यासारखं काही नाहीये, कारण साहजिक आहे. सकाळी दहाला जेवलेलो, आल्यानंतर आलेलं <laughs> परत जाल भरायचे नवरदेवाचे.
कस्टमर काय म्हणतो तुम्हाला?
जाल म्हणजे नवरीकडून आलेलं जे सामान असतं ना ते भरायचं आहे परत गाडीमध्ये.
बरं म्हणा कमी झालं उगाच सिबिलला बिबिलला दिसलं तर कुठं नाही म्हणून.
फोन फोन आता स्विच ऑफ होणार आहे, त्याला शूट घेऊ शकत नाही मी. काय शरदनी कसा पडशा पाडलाय रबडीचा, सहा सहा पाच सहा वाटे, सगळी पोरं बसलेली जेवायला. विषय काय झाला, जरा अर्जंट मध्ये थांब ना, काम आलं त्यामुळं आम्हाला ना निघावं लागलं. काय आलंय, शरद आणि ते पुढे जा गेलेत, ऋषा दौंडच्या चौकामध्ये थांबलेला आहे. काय झालं?
लग्न खूप छान होतं आणि आम्ही रबडी दोनदा खाल्ली.
दोनदा का?
आणि शरद दोनदा जेवणार.
दोनदा किती वेळा खाल्ली? होय? दोनदा किती वेळा खाल्ली?
म्हणजे एक साधारणतः दोन लिटर दोन लिटरच्या आसपास किलो असेल.
बर भैया तुम्ही रे
हा.
ए कार्यकर्ते
केलं दीपक जास्त
नाही, मी उपवास असल्यामुळे जेवलो.
जेवलाच नव्हता का? बरं अमोल
असं होईल का वराडी माणूस
फक्त त्याने त्याने दोनदा.
नाही जेवणार जेवणार हंड्रेड पर्सेंट.
जेवणार ना, असं होईल का वराडी माणूस दोन वेळा जेवणार?
तर आता विषय कसा झाला, लग्नात जेवण वगैरे केलं आणि जरा एक काम होतं दौंडमध्ये, ते काम केलं आम्ही, अर्जंट काम होतं त्यामुळे लवकर निघलो सगळे आम्ही.
पाणीच एवढं थंड होतं.
आणि इथं पाटस कोणता आहे रे हा? पाटस फाटा आहे ना सोलापूर हायवेला पान खायला थांबलोय. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आपल्या इंस्टाग्रामला अशाच नवनवीन व्हिडिओसाठी.
ए बाया तू ये बोलते बाकी.
बाय.